काय काम असतंय तुमचं? काय काम असतंय? हा, काय काम असतंय तुमचं? जानू I love you, पिल्लू I love you, हे काम होते ऑफिसचे? हे काम होते का तुमचे? जानू I love you होते काय? पिल्लू I love you होते काय? असले काम कर. सौम्या, हे भांडे कोणाचे येतं?
हा, माझेच आहेत मम्मा.
तुझे? कधी घेतले तर?
हो. अगं मम्मा, आपल्या जत्रेतनं घेतले नव्हते का आपण?
हा अगं माहिती ध्यानातच नाही, आपल्या जत्रातनं घेतलेत की.
हो.
ह्यावेळेस जत्रा लय भारी भेटले भरलेली, त्यामुळे मला काय ध्यानातच नाही. कधी जत्रात नाही एवढं खरेदी करायचं माहीतच नाही आपल्याला, कारण की आपल्या इथं जत्रा भरत नाही. ह्यावेळेस भरली, भांडे पिंडे घेतले, काय डोक्यातच नाही आलं माझ्या.
हो.
सगळे आईस्क्रीम आहेत का?
नाही मम्मा, हे दोन आईस्क्रीम आहेत.
मग? हा,
ही दोन आपली अशी नसते का ती मावा कुल्फीवाली चोकोबार, ही ती तसला कोण, हे दोन कोण मिळालेत आणि हे दोन चोकोबार मिळालेत.
चॉकोबार. कोण आहे वे हे? तो काय डब्बा आहे का बघू?
हा डब्बा नाहीये.
हा डब्बा आहे का?
नाही, ती डब्यातली आईस्क्रीम आहे ती.
नाही वे, भारी आहेत अगं, चांगले घेतले भांडे.
हा, आणि हे कप आईस्क्रीम आहे.
धर, कप आईस्क्रीम आहे वे. माझ्या तर ध्यानातच नाही बघ बाया, माझ्या तर लगीन गेल्याने व्हायला लागले स्वामी. अगं काय लक्षात बी राहीना माझ्या आजकाल.
आणि फ्रेंच फ्राईज. नाही नाही, ही ही डोनर आहे.
धर. हा भारी बाई, इतके भांडे घेतले तर माझ्या डोक्यात राहिलं नाही भांडे घेतलेत आपण म्हणून.
हा, मग काय. हो की कप आईस्क्रीम आहे.
हे शिंगाट का घातले तर चांगले दिसतात अगं.
अगं मामा, ही लाइटिंगच येत.
मग आता का घातले? भांडे कुंडे खेळायला लागले तसे कशाला लाइटिंग नाही काय नाही आता लावले, कशाला घालून बसली? अंधाराचं लाइटिंग लावून फिरायचं असतं.
अगं नाही मम्मा, ही तर थोडा अंधार पडलाय ना, मग ही लावते.
बरे बरे.
छान मेकअप केलाय ना, म्हणून हे दिवसाचं पण लावता येतं.
छान केला मेकअप.
हा बर मम्मी, पप्पा कुठे गेलेत ग? मला फिरायला घेऊन जाणार होते गार्डनला.
तुझा पप्पा होय असं नाही तर कुठं तर गेले असतील चक्कर मारायला.
हा.
आज सुट्टीचा दिवस आहे, तुझ्या पप्पाला हिंडायचंच काम. सुट्टी असल्या माहित नसतं घरात असतो का तुझ्या पप्पाचा पाय कधी? सुट्टी असल्यावर नुसतं फिरायचं गल्ली गल्लीने, तेवढंच काम आहे तर.
नाही मम्मा, अगं पप्पा मला गार्डनला घेऊन जाणार होते.
मग आले ना मग जा. कुठे गेलेत काय माहिती, कधी सांगून जातोय आपल्याला.
या कुणाची काय चर्चा चालली?
हा तुमचीच चर्चा चालली मग काय.
माझीच? होय.
तुमची लेक विचारती पप्पा कुठे गेले तर मला आज गार्डनला घेऊन जाणार होते. म्हणलं तुझ्या पप्पाचा का पाय घरात असतो आणि कधी जाताना सांगून जातात आपल्याला, मी इकडे चाललोय आणि तिकडे चाललोय म्हणून.
अगं रोज कामाला जात असतो ना, आज सुट्टी आहे म्हणून बसलोय घरी. रोज ऑफिसला जाऊन जाऊन कटाळा येतो मला बी, मग जरा आज सुट्टी आहे तर म्हणलं फिरून यावं. तुला स्वाम्याने लय भारी घातली स्वाम्या. वा वा वा, छान दिसते अगं तू.
हा
बरं बरं,
अहो ते रात्र झाली ना मग लावायचं असतं, असं लायटिंग लागती ह्याला, लायटिंग
लाईटिंग लागते का त्यात?
हा
लागती ना. हे बघा, पण आता एवढा उजेड आहे त्यामुळे लायटिंग दिसना ना.
अरे वा वा वा, छान दिसते लाईट लागलेली तर. बर बर बर
बेल्ट म्हणतात त्याला, बेल्ट.
हा, आणि छान मेकअप केलाय ना म्हणून पप्पा लावले मी हे. आज गार्डनला जायचं ना आपल्याला, म्हणून उठले मी.
बर बर. होय का?
हा
बर बर बर, नेतो गार्डनला फिरायला तुला.
हा.
फोन कोणाचा आला?
कोणाचा आलाय फोन?
आ?
फोन कोणाचा आलाय म्हणलं?
फोन आलाय होय? हे आपलं कंपनीतनं फोन आलाय का?
कंपनीचा फोन आलाय का तुमच्या कंपनीतनं फोन आलाय?
तेच की अगं, कंपनीतनं फोन आलाय.
मग नीट सांगा ना तसं.
सरांचा फोन आलाय ग. बरं मी आलो जरा बोलून जरा बाहेर. हा हं?
हा. किती गडबडतात बाई, लय अवघड आहे ह्यांचं एक. नुसतं फोन आलाय म्हणून सांगायला किती गडबडलेत. आलाय फोन तर ऑफिस तर बोलायचं ना, काय काम असतं म्हणून केला असेल फोन.
मम्मी, अगं पण आज सुट्टी आहे ना पप्पाला, मग सुट्टीच्या दिवशी पण पप्पाला ऑफिस मधनं फोन येतो, कस काय बरं आज सुट्टीचे दिवस?
अगं सोमू, कसं असतं माहितीये का की सुट्टीचा जरी दिवस असला तर आपण महिना 2 महिने काम केलेलं असतं, त्याचे काय विचारपूस का असते करायची. ते सर लोक कधी बी 6 महिन्याचं उकरून काढतात फोन करतात, हे या दिवशी काम केलेलं काय राहिलं, असं झालं तसं झालं. लय काम असतं समोर, लय झंझट असते. आपण करत असतो त्यामुळे आपण नामा निराळा असतो, आपल्याला काय माहित नसतं. जे ऑफिसला कामाला जातं ना त्यालाच माहित असते ऑफिसला किती काम असतात ते. काय असलं आणि काय राहिलं असेल म्हणून केला असेल पप्पाला फोन की विचारायला, त्यात काय एवढं?
मम्मी, मी पप्पाकडे जाऊ का ग?
काय ग? अगं स्वाम्या, कशाला जाते? पप्पा काहीतरी कामात असतील का नाही? फोनवर गोवाला गेल्यात म्हणलं काहीतरी जरूर काम असल्याशिवाय फोन येतो का सांग बरं? काहीतरी लय अर्जंट मध्ये काम असलं ना माणसाला, त्या टाइमला माणूस फोन करत असतं ग सौम्या. मग त्या सरांचं काहीतरी जरुरी काम असेल किंवा अर्जंट मध्ये काहीतरी पप्पाकडे असेल काम, त्यामुळे केला असेल फोन. आता तू जायचं विचारायचं, पप्पा काय कामात असले तर अजून तुझ्या चिडतीन, त्यापेक्षा जायचंच नाही विचारायला. तुझं आपलं तोंड पुढं करून गपचिप खेळ. माणसं कामात असेल जायचं लगेच. हिचं काय गार्डनला जायचं एवढं पडलंय? बरं ऐक, हिथंच खेळ, पप्पाकडे काय लक्ष देऊ नको. जेव्हा पप्पा येतील तेव्हा तुला गार्डनला घेऊन जातील. मी आपल्या घरात जाते आणि कपड्यांच्या घड्या घालते. बस खेळत बा, खेळ हा?
मम्मी, तरी पण मी पप्पाकडे एकदा जाऊन येऊ दे ना ग, गार्डनला जायचंय आम्हाला.
काय ग? अगं सौम्या, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का ग बा? तुझं तू भांडे कुंडे खेळ ना, काहीतरी पप्पाचं काम असं, पप्पाचं ते काम संपलं नाही, येतील ना माघारी, मग त्या टाइमला जा ना पप्पाला घेऊन.
पण मग मला जायचंय गार्डनला, मला जाऊ दे पप्पाकड.
अगं सौम्या, पप्पा बोलून बोलून किती वेळ बोलतील, 10-15 मिनिटं बोलतील फोनवर आणि येतील ना माघारी. काम संपलं का लगेच तुझ्याकडेच येणार आहेत ना, तुला घेऊनच जाणार आहेत ना गार्डन मध्ये. जा, इथं नको मला येड्याने करू, माझे माझे मला काम करू दे बरं. आणि ते पप्पाचे काम पप्पाला करू दे, गपचे भांडे कुंडे खेळत बस, जा.
मला पप्पा गार्डनला घेऊन जाणार होते, मला जायचंय पप्पाकड.
तू जाते का नाही आता इथनं?
मग पप्पाकडे जायचंय.
जा आपली, जा भांडे कुंडे खेळ, पप्पा येतील मग घेऊन जातील तुला. जा आता, जा ना बा, आता गोडी सांगितले ना जा म्हणून, जा जा की.
सौम्य पण ना ऐकतच नाही. कधी तिला काय सांगितलंय आणि तिने एका शब्दात ऐकलंय, कधी नाहीच. तिला 10 वेळा तोंड वाजावं लागतं त्याच्या पुढं, तेव्हा जाऊन एक शब्द ऐकते.
मम्मी आता घरात आहे ना, तोपर्यंत मी पप्पाकडे जाऊन येते. हिचं काय, हिला गप बसायचे घरात, मला जायचंय गार्डनला, गार्डनला जायला उशीर होतोय. ही कपडे घालते ना घरात, तोपर्यंतच मी पप्पाकडे जाऊन येते. जाऊ दे, मी जाते पप्पाकडे आता. पप्पा येतो?
हा जानू बोल ना. अगे घरी मी खोटं बोलून आलो आहे, घरच्यांना सांगितलंय, म्हणलं ऑफिसमधून फोन आलाय. हां, त्यांना बोललो खोटं आणि मग इकडे येऊन बसलोय अडचणीत बोलत तुला, कळलं का?
बया, पप्पा काय एवढ्या अडचणीत बसले तिथं, जाऊन बघते मी.
हां बर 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 बर, त्यांना सांगितलं ऑफिसमधून आलो आहे म्हणून. बरं का जानू, I love you Janu, I love you. अशी अशी पेदी ना. हां मस्त, छान छान, thank you, लय भारी वाटतंय. भेटतो भेटतो मी तुला गार्डनमध्ये. स्वाम्याला सांगितलं आहे गपचूप मी हे येत नाही म्हणून. हा जानू, स्वाम्याला मी सांगितलं गार्डनला आणतो, पण मी आणतच नाही तिला. आपण दोघं गार्डनला भेटू, तू काळजी करू नको जानू. खूप
पप्पा
काय स्वाम्या,
तुम्ही तर मला गार्डनला नेणार होतात ना?
तू कधी आली इथं
आताच एवढ्यात आली हो.
गार्डनला?
हा, तुमचा फोन केव्हा संपायचा ऑफिसचा?
अगं अर्जंट काम आहे अगं, साहेब लोक आहेत ना, बोलतात त्याच्यावर फोनवरती.
हा हा हा.
हां गार्डनला काय करू आपण, मला ऑफिसला काम आहे अगं.
हम्म हम्म हम्म.
हां रविवारी नेतो तुला गार्डनला? हां
पप्पा तुम्ही तर म्हणलेलाच नाही म्हणून.
अगं नेतो म्हणलेलं बरोबर आहे, पण ती ऑफिसमधनं मला आता ऑफिसला जावं लागेल. आज सुट्टी आहे तरी पण मला ऑफिसला बोलावलं आहे कामाला, आता मग जावं लागेल ना मला कामाला. हां जातो आता मी, फोनवर बोलतो थोडंसं आणि मग येतो घरी. मग त्यावर मम्मीला डबा बांधाय सांग, मी जातो ऑफिसला कामाला.
बर बर.
हां जा जा. हां अगं जानू, काय सांगायचं तुला, लय घाबरलो मी आता. स्वामी आली ती गपचिपत पाठीमागणं ऐकलं का काय काय माहिती तिने बोलणं, आता मला बी माहिती नाही. बरं चल बाय, सी यू, भेटू आपण गार्डनमध्ये. चल बाय बाय, ठेवतो मी, लय उशीर व्हायला लागला आता.
पप्पा मला गार्डनला नेत नाहीत काय? लय म्हणतात I love you ही ती म्हणतात. आता मम्मी पुढे जाऊन भांडच फुडते का नाही पप्पाचं बघतो. आता मम्मीलाच जाऊन नाव सांगते पप्पाचं, I love you ही ती म्हणतात. आता बघ नाव सांगते मी मम्मीला.
तुझे पप्पा अजून आले नाही अगं? हा सोमू, पप्पा अजून आले नाहीत?
आ हो नाही आले.
अगं माझे कपड्याच्या घडे घालून झाल्या, भांडे मांडलेले लावून झाले, अजून कसे काय येणार पप्पा?
मम्मी मला तरी काय माहिती.
खरं आहे अगं, तू इथं भांडे कुंडे खेळत बसली, तुला काय माहिती पडणार आहे पप्पा कसे काय अजून आले नाहीत?
हम्म
लय कामाचा लोड आहे का काय काय माहिती अगं पप्पाला.
हम्म
काय बाय पप्पाला लयच कामाचा लोड आहे का काय काय माहिती बाई. माझ्या नवरा तर लय कामाचा लोड असतोय, अजून येणार म्हणतात.
हम्म.
सुट्टीच्या दिवशी सुद्धा काम आहे बघ माया माग.
का हो लय कामाचा लोड आहे का ऑफिसमध्ये?
आता काय सांगायचं मग काय अगं, लय कामाच लोड आहे माया माग.
इतक्या उशीर सर बोलत बसले तुम्हाला. बाई सुट्टी दिवशी सुद्धा आराम नाही आहो तुम्हाला.
सुट्टी दिवशी सुद्धा आराम नाही. तू काय कर, डबा बांध.
डबा बांधू का?
हां मला जायचं आहे आता ऑफिसला, बोलावलंय परत कामाला अजून.
मग तुम्हाला म्हणाय नाही का आलं आज माझी सुट्टी आहे मी येत नाही म्हणून?
अगं तसं म्हणून जमत असतं का? आपल्या संसारासाठी मला ओव्हर टाईमसुद्धा करावा लागतोय.
पण आज नियमाने सुट्टी असते ना तुमची.
सुट्टीच्या दिवशी सुद्धा असती, पण संसारासाठी मी काय करतोय, ओव्हर टाईम करतोय. सुट्टीच्या दिवशीचा सुद्धा पगार घेतोय मी. कळलं का? आपल्या संसारासाठी करतोय ना मी. हां
खरंच ओव्हर टाईम करताय अहो तुम्ही, खरंच आमच्यासाठी करताय.
हां मग संसारासाठी सगळं करावं लागतंय.
हां बांधते डबा मी, पण एक काम करा ना, तुम्ही अगोदर जेवून घ्या.
हां काय नको आता मला जेवायला सुद्धा वेळ नाही, आधीच लय उशीर झाला आहे, वेळ सुद्धा नाही जेवायला.
जेवायला सुद्धा वेळ नाही तुम्हाला.
नाही म्हण लवकर येत.
पप्पा मला गार्डनला केव्हा घेऊन जायचंय?
आ अगं सौम्या, गार्डनला जायला वेळ आहे का मला आता? फोनवर जाय बघितलं ना तू, हे ही तिथं आलती,
हो
कशाला?
काय माहिती.
होय
हां तिने ऐकलं गप्पा बघ माझ्या, की मला गडबडीने बोलावलं ऑफिसला म्हणून.
हो का?
हां
लय मम्मी पप्पाच्या मागं लय काम असतोय.
तू कशाला गेलती ग?
बघ बरं.
पप्पा लय भारी फोनवर बोलत होत.
हां बघ आहे का.
कोणतरी एक बाई पप्पाला बोलत होती, म्हणत होती, पप्पा तिला म्हणत होतो जानू I love you, पिल्लू I love you. पप्पा घेत होतो.
थांबा थांबा, कसलं तुमचं ऑफिसचं काम आहे? कसलं ऑफिसचं काम आहे?
खोटं खोटं बोलते ती.
खोटं बोलते, खोटं बोलते. आणि तुमची बुबडी वाया लागली त्याचं काय? ती खोटं बोलेन, तुमची बुबडी कशाला वळती? का खोटं बोलता खरं सांगा. काय काम असतंय तुमचं? काय काम असतंय? हा काय काम असतंय तुमचं?
जानू I love you, पिल्लू I love you, हे काम होते ऑफिसचे? हे काम होते का तुमचे? जानू I love you होते काय? पिल्लू I love you होते का? असले काम करताय का तुम्ही? असले काम. ती खुर्ची खाली ठेवा, खुर्ची खाली ठेवा, नाही तर डोक्यातच काठी घाले. खुर्ची खाली ठेवा, तुम्ही इथं उभं राहा नीट. लय लय काम आहे वाटलं.
मला गार्डनला नेत नाहीत काय पप्पा? कसा मम्मीकडनं मार बसवला पप्पाला, कसा मार काठी काठीने खाल्ला आता मार. मला गार्डनला नेत नाही ना तर बसा तसंच.